12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या Trimbakeshwar मंदिराला सुद्धा गळती लागल्याचं धक्कादायक वास्तव समोर येत आहे. दगडी बांधकाम असणाऱ्या या मंदिराचा सभामंडप, गाभारा या भागामध्ये जवळपास 17 ठिकाणी मागील 2 ते 3 वर्षांपासून गळती होतीये. या संदर्भामध्ये Trimbakeshwar devasthan trust कडून 23 ऑक्टोबर 2023 ला पुरातत्व विभागाला पहिलं पत्र देण्यात आलं. नंतर स्मरणपत्र देऊनही पुरातत्व विभागाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. गळती जर अशी सुरू राहिली तर मंदिराच्या बांधकामाला सुद्धा धक्का बसण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र Trimbakeshwar राजाच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. वर्षानुवर्ष या त्र्यंबक राजाचं दर्शन भाविक घेत आहेत. मात्र आता ह्याच मंदिराला गळती लागल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. आपण आता Trimbakeshwar मंदिराच्या सभामंडपामध्ये आहोत. गर्भगृह बाजूलाच आहे आणि आपण बघतोय की ठिकठिकाणी अशा स्वरूपाची गळती ही सुरू झालेली आहे. थेट छतापासून, घुमटापासून खालपर्यंत पाण्याचे ओघळ आपल्याला बघायला मिळत आहेत आणि हे मंदिराच्या वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 17 असे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी अशा स्वरूपाची गळती असल्याचं आपल्याला बघायला मिळते. थेंब थेंब पाणी हे खाली पडतंय आणि यामुळे बांधकामाचं जे करण्यात आलेलं आहे, मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे त्याला देखील धोका निर्माण झालेला आहे. विश्वस्तांकडनं पुरातत्व विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. प्रामुख्याने मागच्या वर्षीच अशा स्वरूपाची तक्रार विश्वस्तांनी दिलेली होती. मात्र पुढचा पावसाळा म्हणजे दुसऱ्या वर्षीचा पावसाळा सुरू झाला, अद्यापही कुठलीच कारवाई झाली नाही. एकूणच आपण बघतोय पुरातत्व विभागाला 2024 मध्ये या संदर्भातलं पत्र देण्यात आलेलं होतं. मागच्या 2024चा पावसाळा संपला, 25चा पावसाळा सुरू झालेला आहे. पुन्हा दुसऱ्या वर्षी अशा स्वरूपात मोठ्या प्रमाणामध्ये गळती सुरू झाली, मात्र तरी देखील पुरातत्व खात्याने.